मेले अयो गो, वाचवा वाचवा, अयो गो.
आईच्या गावात कुठल्या बायला किडनॅप करून घेऊन निघाले ते का काय? ए, थांब ए थांब थांब.
ए, गाडी काढ वाटत नाही.
शस्त्र.
ए फुकणीच्या तुझ्या
ए तुझ्या तर आता माकडा माकडा नो बायला पळून येताय. मी आहे तोवर असलं काय होऊन देणार नाही.
अयो गो मेले, लवकर न्या मला दवाखान्यात.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूं मैं?
दादा, त्यासनी दवाखान्यात घेऊन निघाला होता काय तुम्ही?
होय, बायको आहे माझी, डिलिव्हरीसाठी दवाखान्यात घेऊन निघालोय आणि तू वाटत असलं खेळ करायला लागलाय. तुझ्या
आ! अहो धनी, या लवकर, तुमचा मनी बाहेर यायला लागला असं वाटतंय. अयो गो.
आ, काय झालं?
अहो पोराचं डोकं बाहेर यायला लागलंय, चला लवकर, मला न्या दवाखान्यात.
ए गोट्या, गाडी पळू लवकर, पोरग खोच मारून बाहेर पडायच्या आधी चल लवकर.
अयो गो, आ! अयो गो मेले. ए वैभव, थांब थांब थांब. आत्ता गाडी घेऊन गेलास, माझी गाडी कुठं आहे?
अरे गाडी तिथे स्टँडवरच लावली हा. माझ्या माग माणसं लागली ती, उठ.
माझी गाडी जर गावली नाही तर तुझी स्कूटी उचलून नेणार मी.
अहो काय झालं पळायला?
अरे काय नाही, कुत्र मागा लागलं होतं.
बरोबर, कुत्र्याच्या मागं कुत्राच लागणार.
हा काय म्हटलीस?
कुठं काय?
हा.
हो, असं पाय हलवू नका, घरात पनवती येत्या.
हा कोण आलंय?
जावा बघा कोण आले.
अगे तुझा आई वडील आली ती.
आई पप्पा या या या.
तू बरोबर बोललेलीस, पाय हलवला का नाही घरात पण होती त्या.
कुत्र्या गप नाही तर तुझं तंगडच तोडीन.
बरं बरं, ओके, सॉरी सॉरी.
या या या.
या या
चला आई.
पाय हलवला पनवती आल्या पनवती.
आई पप्पा बसा, तुम्ही बसा, हा मी पाणी आणते.
सासूबाई, मी काय म्हणतोय, तुमच्या पुरगीत एक पण चांगला गुण नाही बघा.
वय, त्यामुळेच तिला चांगला नवरा मिळाला नाही, तुझ्यासारखा उपट सुंब मिळालाय.
हा
पप्पा हे घ्या पाणी. आई तू चलात.
सासरे बुवा, अहो तुमची पुरगी मला लय त्रास देत्या, सकाळ संध्याकाळ मला बडावण्यानं मारत्या. अहो
जावई बापू, जी फळ तुम्हाला कडू वाटते की नाही, त्या फळाचं झाडच मी तीस वर्ष झाली सांभाळतोय.
काय रे घाबरेड्या, मी तुला कडू फळाचं झाड वाटतं मी?
अगे चेष्टा केली ग, तू कडू फळ नवस, तू गोड फळ आहेस ग.
मग काय?
क- काय म्हणते त्याला?
भोपळा भोपळा.
माकडा तुझ्या तर आता.
सफरचंद ऐक.
काय झालं काय?
अगं तुझा नवरा तुझ्या बाचं कान भरून आमच्यात भांडण लावतोया.
काय रे हेलपाटण्या, असलं धंदा करतोस होय?
ऐक, आईच्या गावात बायकोनं कंबार्ट मोडलं पाक.
दादा गरीबाला काहीतरी द्या की.
काय देऊ तुला? मुका देऊ का?
द्या की मुक्का, लिपकीस द्या लिपकीस.
नालाय का हो तिकडे हवारलाच की मुक्का गेला लका एवढा धड धाकड असेल भीक माग तुझी. जरा काम धंदा कर काहीतरी.
हेच धंदा आहे माझा.
हेच धंदा आहे? असा किती कमी होतीस तू?
पाच हजार कमी तू या, पाच हजार.
फक्त पाच हजार? मी बघला का कष्ट करून काम करून किती कमी होतो या. सुका पाटलाच खातीस काढायचा जातोय बांधावते ढीग घातलेलं. महिन्याला तीस हजार देतोय मला तो.
फुकणीच्या मी महिन्याला नाही, दिवसाला पाच हजार कमी द्या, पाच हजार.
दादा कुठनं सुरुवात करायची भीक मागायला?
हा?
अहो असा भिकाऱ्यागत का उतार केलायसा?
अगं माझ्यापेक्षा जास्त या भिकाऱ्याचा इन्कम आहे.
असा किती कमवतोयस र?
दिवसाला पाच हजार.
लुळ्या पांगळ्यांना जरा मदत करा.
जमते का? जमते?
जमते जमते.
पुरी जावय बापू काय करताय? भीक मागताय? भिकायला लागलाय काय पाक?
अहो पप्पा, हे भिकारी लय पैसे कमवतोय म्हणून आजपासून आम्ही ह्याच्या गँग मध्ये सामील होणार आहे. आजपासून आम्ही पण भीक मागणार आहे.
नालायक बोड्या जायचा, लाज नाही तुम्हा दोघांनी.
वय नालायक बोडायची ती.
ए किती काय दुसरे?
मामा दिवसाला मी पाच हजार कमी या.
ए माय, गरीबाला काहीतरी दे ग माय.
अंधे के नाम पे दे दे रे बाबा.
आहा, सासरी बुवा जमतय तुम्हाला, जमतय सासरी बुवा, सासरी बुवा जमतय.
ए सोड, काय जमतय जमतय, जरा हळू आराड की. बायपाचं ऑपरेशन झालंय माझं, अटॅक गेली की मला.
आईला सपान होतो वाटतं. बरोबर झोपा झोपा.
अंधे के नाम पे दे दे बाबा, अंधे के नाम पे दे दे.
सासरी बुवा काय झालं? आईला सासऱ्याला पण सेम सपान पडलं होतं काय?
सेम सपान पडलं होतं का नाही? तुझा आराड रातभर. अंधे के नाम पे दे दे, अंधे के नाम दे दे, तुझं चावतोय मी.
बर बर चालतंय, झोपा झोपा. आईच्या गावात माझा शोनूला शोनूला माझा जीने लगा हूँ पहले से ज्यादा.
देवा मेलो.
अहो पप्पा काय झालं?
अगं पुरी डोसक्यात वरनं बादली पडली.
कुणी टाकली बादली? अरे बोकडा, म्हणजे पप्पाचं डोसकं फोडायचं ठरवलंयस काय?
अगं बायको चुकून पडली बादली खाली.
चुकून पडली? तू नुसता खाली या, तुला दावतेच, तुझं कातडच काढते.
असू दे पुरी, त्यासने काय म्हणू नको, चुकून पडली असेल त्यांच्याकडे.
बघ माझा पप्पा किती दयावान आहे ती.
हा thank you बर का सासरी बुवा. आईला काय पण करायचं जातोय आणि कांडच होतोय.
आय ग, आय ग, देवा मेलो. आज काय जगत नाही मी.
अरे कुत्र्या, तुला नेलं जाळायला तुला तुझ्या तर आता.
आ, बायको नको मारू.
अहो पप्पा, कुत्र्या थांब, मी आलेच वर, तुला सुट्टी नाही आता.
पिंके, किती लांब आहे मंदिर अजून?
पाच किलोमीटर आहे.
मग वाट आपण जाऊया की.
चाललास म्हणून पाय मोडती ती वाडा आपण जाऊया.
हा
अ, कुठे काय सासरे बाबा? चला चला चला. सासूबाई ह्याच्यावर बसताय का मागणं ढकलतो.
अरे भुरट्या, त्या चाकाच्या चपात्या होतील्या.
तुझ्या तर आता
गंमत केली.
चला चला. ओय वडापाल वडापाल थांबा.
बरं झालं.
अ मामा थांबू थांबू दे. अ, वाटेश्वराला जायचं आहे देवाला. एका शीटला काय दर आहे?
वीस रुपये.
वीस रुपये. चार शीट आहे द्या.
हा बसा की.
हा ओके, एक मिनिट. सासूबाई बसा, तुम्ही आधी बसा. बसा लवकर.
अगं ढोले, दोन टन वजन आहे का तुझं? गाडी उचलली माझी.
माकडा थर्माकोलची गाडी घेऊन आलास आणि मला नाटकी दाखवायला लागलायस रे?
हे जा, नको मला तुझं भाडं, जा.
ड्रायव्हर मामा ऐका की.
ए हो तिकडे.
सासूबाई मी काय म्हणतोय, आम्ही तिघ जण गाडीने जातो, तुम्ही या की जरा पळत, तेवढंच वजन कमी होईल.
तुझ्या तर
अ, वा, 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 नको सासूबाई, मेलो आईच्या गावात. सासरे बुवा तुम्ही सगळी चला पुढं, दोन मिनिटात आलो. सुसूला जोरात आले.
बर बर.
हा जावा.
हान.
ओ दादा, यो तुमचं पैसे चोरत होता बघा.
काय म्हाताऱ्या तुझ्या तर
मी नव येऊ
काय सांगतोय? भला माणूस आहे ह्यो. लबाड नाटक्या तू चोरले तीस.
तुझ्या तर आता तुझ्यामुळे मार खाल्ला मी.
सॉरी चुकलं माझं. या या. देवा मला पाव, देवा मला पाव. हा ए पाव का ठेवलाय साताव?
अरे आत्ताच तू म्हटलास की देवा मला पाव.
अरे फुकणीच्या देवाला म्हटलं देवा मला पाव.
माझं नाव देवा आहे.
हा माकडा, चल तिकडे चल. देवा मला पाव खा खा जा.
ताजे पाव,
पायताना मारीन ताजे पाव.
ताजे पाव.
पाव.
हो जाय बापू, चला आपण इकडे मारुतीसून जाऊन येऊया.
बर बर चालते चला.
तोपर्यंत आम्ही इकडे गणपतीला जाऊन येतो.
बर बर या.
हा.
ए माय दे माय. अ मामा द्या काहीतरी गरीबाला.
फिर तिकडे देतो.
लात का दिली?
तूच म्हणलास काय तर द्या म्हणून लाथ दिली तुला.
चांगलं नाही होणार तुझं, मला लात दिल्यास दोन दिवसात तू हात पाय वाकडं होऊन मारणार आहेस बघ.
हे बाबा तुझ्या पाया पडतो, शाप तेवढा माग घे. ही धर बाबा पाचशे रुपये.
पाचशे रुपये? एक दोन तीन चार पाच. मामा तुम्ही खरंच देव माणूस आहेसा. सकाळपासून भीक मागतोय तर माणसं एक रुपये दोन रुपये देते, पण तुम्ही पाचशे रुपये दिले, भारी वाटलं बघा. त्याबद्दल मी तुमची कुठली पण एक इच्छा पूर्ण करणार आहे. बोला.
खरंच काय माझी कुठली पण एक इच्छा पूर्ण करणार?
होय खरंच सांगतोय, सांगा काय इच्छा आहे तुमची?
फिर तिकडे जरा.
अय मामा काय करताय?
अरे काय नाही करत, मगाशी लात मारली की नाही ती पायाची घाण लागलेली ती पुसत होतो रे.
हा
थांबा थांबा मी पुसतो.
मारतोय मारतोय.
नाही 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 सॉरी सॉरी.
मामा सांगा की काय इच्छा आहे तुमची? आय रक्ता शपथ पूर्ण करणार बघा.
मी आता पाचशे रुपये तुला दिले की नाही ती माझं मला परत दे. दे लवकर चल.
आईला डावा अंगलट आला माझ्या. हे घ्या तुमचे पैसे.
जा आता.
बर मामा ऐका की माझ्याकडे तुमच्यासाठी एक ऑफर आहे.
कसली?
मी पन्नास रुपये इथं टाकणार आणि जो पात्र तुम्ही उचलत नाही तो पात्र तुम्हाला मारणार, आणि एकदा उचलले की तुमचं पैसे ती.
काय नको.
सासरे बुवा, अहो पन्नासची नोट उचलायला किती उशीर लागतो या, एक मिनिटात पन्नासची जुळणी होत्या. हो म्हणा.
बर बर चालतंय, पन्नास रुपये टाकले की लगेच उचलतो. उचलस तर एका दुसरा ठोका बसेल त्याचा, पण चालतंय.
होय पन्नासची जुळणी होत्या.
ए टाक रे.
हा
लगेच उचलायचं.
ठीक आहे.
आय ग मेलो.
अगं ए, तुझा बा का ओरडतो या?
अगं चल चल बघू काय झाले.
चल चल.
ए माकडा सोड त्यांना.
आय ग मेलो.
का मारलंस?
माझी पाय लागलेली यांच्या बरोबर. मी पन्नास रुपये खाली टाकणार आणि जो पत्री उचलत नाही तो पत्र मारणार.
चिटिंग केली यानं, मला वाटलं पन्नासची नोट टाकेल, यानं चिल्लर टाकली खाली.
काय रे बोकडा तुझ्या तर आता. उठा पप्पा उठा उठा. काय रे माकडा, तो माझ्या पप्पाला मारत होता तेव्हा तू उभा राहून काय करत होतास?
बच्चा बघत होता, भारी वाटलं.
कुत्र्या तुझ्या तर आता. थांब तू, थांब थांब. कुत्र्याला नेलं जाळायला, किती मारले माझ्या पप्पाला.
तसंच पाहिजे त्याला.
काय म्हणालास?
अगं फोन चालू आहे, फोनवर बोलतोय. हा बोल की रे बाबा.
बर बर.
काय नाही बघ.
पप्पा लय दुखतंय काय हो?
होय ग पुरी.
नाटक करतय म्हातारे.
हा
अगं फोनवर बोलतोय, मित्राला फोन लावलाय, फोन चालू आहे माझा. हा आणि काय विशेष? बरं बरं निवांतच आहे बघ.
पप्पा आता आठ दहा दिवस इथंच राहावा.
कशाला धर्मशाळा आहे काय? पळ म्हणा इथनं.
काय म्हणला?
अगं फोन चालू आहे, फोनवर बोलतोय चुडी जरा. बरं अगं तू
बघू दाखव कुणाचा फोन आहे. कुणाचाच फोन चालू नाही म्हणजे मग जर आम्हालाच म्हणतोस होय. तुझ्या तर आता
मेलो. अयो, नको अयो.
पुरी चांगला तुडीव त्याला.
अ, नको अयो, नको अयो, नको बायको, सॉरी सॉरी सॉरी.
बसा इथं आणि पप्पाची पाठ शेका.
बरं बरं, शिकतो शिकतो. आणि इकडे एवढं प्रेशर बास का सासरे बुवा?
हा बस बस.
आ, अरे चांगलं काळ नाही केलं की तुम्हाला पाक.
होय, तुला बरं वाटलं असं नाही?
नाही नाही सासरे बुवा, मला कशाला बरं वाटतंय. आ, सासरे बुवा एक मिनिट, शर्ट जळ जरा इस्त्री फिरवतो. आ एक मिनिट.
अशेक की.
बरं बरं शेकतो.
हा मेलो
अहो पप्पा काय झालं?
या माकडानं पाठीवर इस्त्री ठेवली माझ्या.
अरे बोकडा, तुझी सूद गेला काय पारच?
सॉरी सॉरी बायको, सॉरी. अगं काय झालं सांगतो, असं शेकत होतो शर्ट जळाल म्हणून का नाही इस्त्री हातात घेतली, तर तुझं पप्पा म्हणलं पाड शेक म्हणून अशी ठेवली.
अरे माकडा, तुझ्या तर आता.
आयो सॉरी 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 बायको.
उठा पप्पा.
पोरी, मला दवाखान्यात गेलं पाहिजे. एक इंजेक्शन घेतल्याशिवाय काय मला बरं वाटायचं नाही.
बर बर. ओ पप्पाला दवाखान्यात घेऊन जावा.
जातो जातो, चला सासरी बुवा. सॉरी सॉरी, ओय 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 सॉरी सॉरी सॉरी. ओ सासरी बुवा धरून बसा.
धरलंय.
बर बर.
ओ दादा, ओ दादा, मला इथं पुढे सोडा की.
ए गा बस, गडबडाय जाऊ दे आम्हाला.
जावाई बापू असू दे, बिचारा आंधळा वाटतं, सोड्या त्याला पुढे.
बर बर बस रे, पुढे सारखा.
ए उलट कुठे बसताय, सरळ बस.
जरा बस. सासरी बुवा काय लात घातली काय देणं? उतरा खाली, उतरा खाली, त्याला मधी घ्या. ए मधी बस, धरा त्याला जरा.
बस.
हा. आईच्या गावात मोडलं कंबार्ट. थांबा, ह्याला आधी बसूया आपण दोघं. याने बोड्याच नाही.
बस बाबा.
थांबा, पाय धरा तिकडे, पाय धरा. हा, हाय शाव. थांबा आम्ही बसतो आता. हा थांबा. हा हा? ओ, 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 थांब, माकडा. अरे थांब माकडा. सासरी बुवा चुना लावला त्यानं आपल्याला, गाडी घेऊन गेला आपली.
जावाय बापू चला पोलीस स्टेशन जाऊन त्याची तक्रार देऊया आपण. सोडायचं नाही त्याला अजिबात.
चला चला जाऊया, सुट्टी द्यायची नाही त्याला. साहेब, ओ साहेब, ओ साप कुठं आहे साप?
हा काय काम आहे?
अ, साहेबासनी जरा भेटायचंय.
परवानगी आणतो त्यांच्याकडं, साहेबांकडं.
बर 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 बर. आणि नोकला ना.
कातले खाली माझी टिंगल करायची नाही
सॉरी साहेब, सॉरी, आता नाही काय करत.
असं भ्याच मला.
ओ बेतो बेतो.
हो साहेब, हो साहेब.
ए,
ही दोन भामटी आली ती.
ए या इकडे.
मी जाऊ का करता?
जावा.
माझ्या बरोबर व्यवस्थित राहायचं नाही कातडं काढीन.
सॉरी सॉरी साहेब. साहेब.
बोला, काय काम आहे?
माझी गाडी चोरल्या.
कुणी दाढी कुरल्या? माझी पण दाढी कोरायची आहे.
अहो दाढी कुरल्या ना वा, गाडी पळून नेली गाडी.
दाढी पळून नेल्या? मग ही दाढी डुप्लिकेट आहे काय?
अहो नवा, गाडी गाडी पळून नेल्या.
हा, गाडी पळून नेली बर बर.
आईला साहेब जरा काय बहिर आहे का काय?
बर, तुझी गाडी कधी नेल्या?
थोडा वेळ झाला.
थोडं केळ घालू? कुठे केळ घालू?
अहो केळ घाला ना, थोडा वेळ झाला म्हटलं. आईला बहिरच आहे. मगाशी नेल्या.
मधमाशी नेल्या? अरे तुझी गाडी नेल्या का मधमाशी नेल्या?
अहो साहेब, मगाशी गाडी पळवून नेल्या.
हा, मगाशी गाडी पळून नेली बी.
होय, हुडकून काढा लवकर गाडी.
बर, अरे पण तो दिसायला कसा होता?
दिसायला आईला काय आठवण कसा बरं, हा जरा सावळा होता.
कावळा होता? अरे कावळा कशी गाडी नेल?
बाहेर पडसाई.
जाऊ बापू, चला, कशाला बाहेर नादाला लागताय.
चला.
ए अरे ऐक की, कावळा तुझी गाडी घेऊन कुठं उडाला?
उडाला तुमच्या घरावर.
हा,
चला इथलं.
कावळा माझ्या घरावरून गाडी घेऊन उडाला, मला कसं काय कळालं नाही?
आय ही बघ. अहो काय झालं?
अगं माझी गाडी एका पोरानं चोरून नेली.
अरे देवा, काय सांगताय?
होय.
किती कष्टाने घेतली होती व, कुणी नेली त्याला घातलं टपऱ्यात त्याला.
पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दिली का नाही?
द्यायला गेलो तो पोलीस स्टेशनला तक्रार, पण तो पोलीस निघाला बाहेर बोलायचा, त्याला मी काय बोलतोय काहीच कळत नव्हतं.
अरे देवा, आता काय करायचं?
आता काय जायचं पाच सहा महिने कामाला आणि नवीन गाडी घ्यायची, आता पर्याय नाही.
बर बर
पुरी, आम्ही जातो आता. गावात एक चांगला दवाखाना आहे, तिथे जाऊन उपचार घेतो.
बर बर चालतंय. अहो मी ह्यांना स्टँड पर्यंत सोडून येते, तुम्ही तोपर्यंत घरातली भांडी घासून घ्या.
हा घरगडीच केलाय मला.
काय म्हणला?
अ, घरचा गाडा मीच वाटणार आहे.
हा.
काय नाही जा.
पप्पा काळजी घ्या तुम्ही आणि चांगल्या डॉक्टरला दाखवा बर का.
पुरी, तू नको काळजी करू, आम्ही चांगल्या डॉक्टरला दाखवतो.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, बायको जाताना माझ्या बर भांडली.
पप्पा, आई, आता मस्तपैकी तुम्ही आयुष्यभर गाडीवरनं फिरू शकताय.
होय होय पुरी.
बरं, माझं पैसे द्या की.
हे घ्या तुमचं दोनशे रुपये. चांगलं काम केलं बर का.
होय, आंधळ्याची ऍक्टिंग एक नंबर केली तुम्ही.
ए माझं पाचशे द्या.
हे जरा तुमचं पण पाचशे रुपये. तुम्ही पण बाहेरची ऍक्टिंग एक नंबर केली बरं का.
हा.
पुरी, thank you बर का, तुझ्यामुळे आम्हाला गाडी मिळाली. आता आम्ही आयुष्यभर कुठं पण फिरू शकतोय.
बर बर असू द्या, माझ्या नवऱ्याला कळायच्या अगोदर जावा तुम्ही इथनं. अहो आपली गाडी भेटली.
तुझ्या
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.